42 वर्षाचा एक रुग्ण परवा म्हणजे गुरुवारी सायंकाळी 11:30 वाजता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या कोविड रुग्णालयामध्ये दाखल झाले. सदर जे रुग्ण आहे ते अमरावतीला 15 दिवसापूर्वी गेलेले होते आणि 5 दिवसापासून त्यांना ताप होता आणि या 2 दिवसापासून त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. तिथून आल्यानंतर ते कोविड रुग्णालयामध्ये संशयित वार्डात ते भरती झाले, दाखल झाले आणि त्या ठिकाणी जेव्हा ते भरती झाले त्यावेळेस त्यांची कंडिशन क्रिटिकल होती. ऑक्सिजन सॅच्युरेशन खूप ड्रॉप झाला होता आणि त्याला ऑक्सिजन सपोर्टवरच होतं. काल सकाळी त्यांचं स्वॅब घेण्यात आला होता आणि आज दुपारी त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला.